ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे vatpurnima हा सण खास सुवासिनींसाठी असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. वटसावित्रीचे व्रत अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. म्हणूनच जवळपास अनेक सुवासिनी स्त्रिया हा उपवास करतात. प्रत्येक सुवासिनी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत मोठ्या उत्साहाने करत असतात. यासाठी महिला नटून थटून वटवृक्षाची पूजा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी उपवास करतात. पण अनेक ठिकाणी हा वटपौर्णिमेचा उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही उपवास दुसऱ्या दिवशी सोडले जातात, मात्र हा उपवास सोडण्याची बऱ्याच ठिकाणची पद्धत वेगवेगळी आहे. गाव बदललं की सगळ्या पद्धती पण बदलतात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत, हे नाही खाल्ले पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हे चालत नाही, असं आपण प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने ऐकत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेचा उपवास अगदी योग्य पद्धतीने कसा करायचा, कसा सोडायचा किंवा उपवास सोडण्यापूर्वी कोणती एक गोष्ट महत्त्वाची करायची आहे जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. पौर्णिमा तिथीची सुरुवात शुक्रवारी एकवीस तारखेला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून असेल ते शनिवारी बावीस तारखेला सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये या वटपौर्णिमेच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्री व्रत करतात. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते, तसेच वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणींपासून सुटका मिळते आणि पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होतो. पूर्वी हे वटपौर्णिमेचे व्रत तीन दिवसांचे असायचे आणि तीन दिवस महिला काहीही न खाता पिता निर्जळी उपवास पतीच्या सुखासाठी करायच्या. परंतु दिवसेंदिवस होणाऱ्या या बदलांमुळे आज हे वटपौर्णिमेचे व्रत फक्त एक दिवस केले जाते. पण आजच्या स्त्रिया या सकाळपासून फक्त वटपूजा होईपर्यंतच उपवास करतात आणि मग नंतर उपवास सोडतात. पण असं न करता वटपौर्णिमेचं व्रत करताना काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. त्यामुळे हे व्रत पूर्ण होऊन त्याचा आपल्याला फायदा मिळेल किंवा या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. वटसावित्रीचे व्रत करणाऱ्या महिलांना सौभाग्यवती होण्याचे वरदान मिळते व पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केले जाणारे हे व्रत त्यांच्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. खरे तर हे त्रिरात्री व्रत असते, म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे तीन दिवसाचे व्रत असते, पण तीन दिवस उपवास करणे शक्य नसेल तर फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा आणि वडाची पूजा करावी. या दिवशी अनेक स्त्रिया निर्जळी उपवास करतात, म्हणजे काहीही न खाता पिता उपवास करतात, किंवा मग बऱ्याच ठिकाणी सकाळपासून फक्त वडाची पूजा होईपर्यंतच उपवास ठेवला जातो आणि एकदा वडपूजा झाली की मग उपवास सोडला जातो. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. खरे तर धर्मशास्त्रानुसार उपवास हा दुसऱ्या दिवशी सकाळीच सोडला पाहिजे, परंतु आपल्या नियमाप्रमाणे आपण सोडू शकता. बऱ्याच ठिकाणी अशी पण पद्धत आहे की त्या महिला सकाळपासून उपवास करतात आणि मग संध्याकाळी हा उपवास सोडतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. आमच्याकडे सुद्धा फक्त पूजा होईपर्यंतच उपवास ठेवला जातो आणि मग एकदा का पूजा झाली की मग त्यानंतर आम्ही सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडतो. उपवासाच्या काळामध्ये तुम्ही दूध किंवा फळे घेऊ शकता. वडाची पूजा करताना सुवासिनी स्त्रियांनी छान नटून थटून साज शृंगार करून पूजा करावी. त्यानंतर घरी आल्याबरोबर आपल्या पतीच्या पाया पडायचा आहे आणि मग आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी जर तुमचे पती घरी नसतील, काही कारणास्तव कुठे बाहेर गेले असतील तर ते संध्याकाळी घरी परत आल्यावर मग त्यांच्या पाया पडायचं आणि मग आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. कारण हा उपवास आपण खास फक्त त्यांच्यासाठी केलेला असतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करतो आणि उपवास करतो. कारण सावित्रीच्या वरदानामुळे या दिवशी तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळाले, तिच्या सासू सासऱ्यांना दृष्टी मिळाली आणि त्यांना धनसंपत्तीही लाभली. तेव्हापासून जीवन सुख, शांती, ऐश्वर, कीर्ती मिळण्यासाठी हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रिया पूजा करू शकत नसतील तरी उपवास मात्र जरूर करावा. आणि पूजा करू शकत नसाल तर मनातल्या मनामध्ये तुम्ही तुमच्या पतीसाठी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा कोणत्याही नियमांचं पालन करण्याची गरज नाही. त्यांनी फक्त केवळ मनातल्या मनामध्ये प्रार्थना करावी. एवढं जरी मनापासून केलं तरी सुद्धा तुम्हाला त्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. कारण ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांना सुद्धा बाहेर जाऊन वडाची पूजा करणं किंवा उपवास करणं शक्य होत नाही, तर त्यांनी यावर्षी नाही केलं तरीही चालेल. इतर स्त्रियांनी मात्र तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार उपवास सोडू शकता. उपवास हा कधीही सोडता येईल, त्यासाठी शुभ वेळ अशी काहीही नसते. उपवास सोडण्यापूर्वी मात्र आपल्याला आपल्या पतीच्या पाया पडून मग उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही. मटण, मासे, अंडी हे पदार्थ चुकूनही खाऊ नका. कांदा, लसूण सुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
कारण अशा या पवित्र दिवशी आपण या तामसी पदार्थांचं सेवन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही. महिलांनी केस वगैरे धुवू शकता. या दिवशी शुक्रवार आहे, त्यामुळे काहीही अडचण नाही. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला हा उपवास सात्विक अन्न ग्रहण करूनच सोडायचा आहे. या दिवशी तुम्ही जे काही गोडाधोडाचं जेवण बनवलेलं असेल ते खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. तुम्ही या दिवशी जे काही गोडधोड जेवण बनवलेलं असेल, आमरस पुरणपोळी, ते खाऊन पण तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. उपवास सोडताना तुम्ही मात्र कोणत्याही प्रकारचा मांसाहार, मसालेदार पदार्थ सेवन करणं जरूर टाळा. या दिवशी तुम्ही जे काही सात्विक अन्न बनवलं असेल ते खाऊनच तुम्ही उपवास सोडा. खरं तर आपण शरीर शुद्धीसाठीच उपवास करत असतो, पण आपलं मनही तेवढं स्वच्छ असणं, आपल्या मनामध्ये चांगले विचार असणं तेवढंच गरजेचं आहे. या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद, शिव्याशाप अशा गोष्टी करू नयेत. कोणाशीही भांडण करू नये. पती पत्नीमध्येही दोघांमध्येही वाद होता कामा नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे, यामुळे तुमचं मनही शांत राहील. वटपौर्णिमेचा उपवास सोडताना बनवलेल्या ताटाला पाणी फिरवून देवाचे नामस्मरण करावे आणि मग जेवण करावे. उपवास सोडावा. ज्या स्त्रिया पहिल्यांदाच हे व्रत करणार असतील त्यांनी सुद्धा फक्त सकाळपासून पूजा होईपर्यंत काहीही खाऊ नका. त्यानंतर तुम्ही उपवास सोडला तरीही चालू शकतं. तर अशा प्रकारे योग्य पद्धतीने तुम्ही जर वटपौर्णिमेचा उपवास केला तर त्याचं पूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. हे व्रत केल्यामुळे पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं. हे व्रत पवित्रतेचे प्रतीक आहे, त्यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वटपौर्णिमेचं असं व्रत नक्की करा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.